ती हा घटक पक्ष आहे. तर मी काल निरीक्षण केलं, मी सगळीकडं ब- ब- फिरत जात होतो. जात असताना मी बघितलं की दादाचा कुठल्याही बॅनरवर फोटो नाही आहे. ही महायुती आहे. महायुती असल्या कारणानं कारणाने खरं तर राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते, आणि ते महायुती असल्याकारणानं नव्या मुंबईतले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आणि जे सर्व नेते या विषयावर नाराज आहेत. तर या ठिकाणी रमेश पाटील साहेब हे आमदार आहेत मा आणि त्यांनी त्या आमदार असताना त्यांचा फोटो लावायला पाहिजे होता, कारण तर तो फोटो लावणं हे गरजेचं होतं. मलाही त्यांच्या मुलाने आमंत्रण केलं होतं की काका तुम्ही तीन साडेतीन वाजता तिकडे पोचा. तर मा माझं काय कारण असताना, मिसेसचं कारण असताना तर मी येऊ शकलो नाही त्या कार्यक्रमाला. मी पण जाऊ श जायला पाहिजे होतं, पण मी ट्राय केली जाण्या फक्त, पण मी लेट झालो. पण असं व्हायला नव नव्हतं पाहिजे, कारण ही महा हे एक महाराष्ट्रामध्ये महायुतीचा एक घटक पक्ष असल्याकारणानं आणि ते सिनियर आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ते फार अनु अनुभवी नेते आहेत. तर त्यांचा एक फोटो मला बऱ्याच लोकांनी विचारलं की याच्यामध्ये अजितदादाचा फोटो का नाही, इथं ते कुठल्याही बॅनरवर दिसत नाही. मी त्यांना सांगितलं, जे काय ज्यांनी का कार्यक्रम घेतला आहे, आयोजन केलं आहे, हे त्यांना विचारा, हे मी सांगू शकत नाही ना, का तर तो माझा रोल नाही त्यांना विचारायचा आहे. मी त्यांच्या कार्यक्रमाला फक्त जाण्याचं हे इच्छित केलं, तरी हे असं व्हायला नव्हतं पाहिजे.